नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी सुमित, आपली माती आपले लोक या युट्यूब चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. तर आज या ब्लॉगमध्ये आपण बघणार आहोत शेतकरी मित्रांनो वातावरण, कारण की वातावरण काही पोषक आहे नाही आपल्या हरभरा पिकाला. वातावरणात थोडंसं उष्णतामान वाढलेलं आहे. आताही आपण शेतात आहोत तर गरमी होत आहे शेतकरी मित्रांनो. नुकतंच आपण आता दुसरा फेर गेलेला आहे वलताचा. प्रत्येक शेतकऱ्यांना हरभऱ्यावर दुसरा फेर दिलेला असेल तर त्या पाण्याचा बाष्पीभवन होत आहे या वातावरणामुळे, म्हणजे गरमाट वातावरण आहे आता शेतात. म्हणजे शेताच्या जर बाहेर गेलं तर गरमी होणार नाही, पण शेतात आलं तर वलताच्या शेतात आलं तर तिथे नक्की गरमी होणार, कारण की बाष्पी होत आहे, म्हणजे वातावरणात गरमाट आहे शेतकरी मित्रांनो. तर या वातावरणाचा आपला हरभरा पिकावर काय परिणाम होईल तर तुम्ही आपण या व्हिडिओमध्ये पाहूया शेतकरी. बघा या वातावरणाचं काय होईल. आता कसं थंडीचं वातावरण पाहिजे, आता हीच अवस्था आहे, कारण की आता आपल्या हरभऱ्याची वाढ फुटवे धरून वाढ होत आहे आणि नंतर फुल येईल आपल्या हरभऱ्याला. 30-35 दिवस झाल्यानंतर चांगल्या प्रमाणात आपल्या हरभऱ्याला फुलाला सुरुवात होते. तर वातावरण दमट आहे, उष्णतामान आहे, तर या वातावरणात आपल्या हरभरा पिकावर अळी येण्याची दाट शक्यता आहे शेतकरी मित्रांनो. या वातावरणातच अळी येते, लष्करी अळी येते. मागच्या वर्षी ही अशीच अळी आलेली होती 21, म्हणजे त्याच्या अगोदर 15, 16, 17 नोव्हेंबरमध्ये 2023मध्ये असंच वातावरण होतं आणि या वातावरणात पूर्ण अळी प्लॉटच्या प्लॉट खाल्ले होते शेतकरी मित्रांनो अळीनं. काटपट अळी आली आहे आणि उंट अळी येते हिरव्या कलरची, ते उंटासारखी चालते. त्या अळीवर लक्ष ठेवणे, बारीक निरीक्षण करणे हे आपलं महत्त्वाचं काम आहे शेतकरी मित्रांनो दररोज शेतामध्ये आल्यावर, कारण की या ढगाळ वातावरणामुळे आपल्या हरभरा पिकावर नुकसानदायक म्हणजे ते नुकसान करणारी अळी येऊ शकते आणि ते बारीक राहते पहिल्या अवस्थेत आणि त्याच अवस्थेत बारीक अवस्थेत ते लहान अवस्थेत तिला खूप पाहिजे खायले. जसजशी ती मोठी होते ते मग मोठ्या अवस्थेत काही जास्त खात नाही, ते लहान अवस्थेत जिथलं पाहिजे तिथलं खाते, जिथलं मोठ्या अवस्थेत नाही खात शेतकरी मित्रांनो. तर अशी ते उंट अळी आहे, तर तिच्यावर लक्ष ठेवणे फार गरजेचे आहे. आणि तुम्हाला जर एका झाडावर 4-5 जरी दिसल्या, एका झाडावर 2-3 जरी दिसल्या तरी लवकरात लवकर एक फवारणी करून घ्या शेतकरी मित्रांनो, कारण की आपल्या समजून जायचं आपल्या हरभरा पिकावर अळी येण्याची शक्यता दिसून राहिली. दुसऱ्याच दिवशी फवारणी करा. तर आता आपल्या हरभऱ्यावर तर अळी आहे नाही बघा, तर या वातावरणात अळी येण्याची शक्यता आहे शेतकरी मित्रांनो. बारीक निरीक्षण करायचं आपल्या हरभरा पिकाचं, जेणेकरून आपण त्या अळीपासून आपल्या हरभऱ्याचं संरक्षण जर केलं तर आपल्या पानाचा कातरा होणार नाही जास्त. ते पानच खाते, पूर्ण पस्त करून टाकते पान खाऊन.
तर दररोज शेतामध्ये येऊन शेतकरी मित्रांनो, जोपर्यंत हे वातावरण क्लिअर होत नाही, अजून पुन्हा थंडीचा गारवा पुन्हा चालू होत नाही तोपर्यंत. आणि पाणी पण सांगितलं आहे म्हणते, अवकाळी अवकाळी पाणी सांगितलं आहे, तर तुम्ही कापसाची वेचणी करून घ्या. मी तर केलीच आहे, तुम्ही माझे व्हिडिओ पाहिलेले असेल, कापसाची वेचणी करून घ्या. पण महत्त्वाचा मुद्दा आहे आपला वातावरण, म्हणजे आपल्या हरभरा पिकावर लक्ष केंद्रित करून फवारणी आवश्यक मारावी शेतकरी मित्रांनो अळी आल्यावर. आता आपला हरभरा बघा लागलेला आहे, हे बघा ह्या वाढीस लागलेला आहे, नवीन नवीन डेटा काढलेला आहे यांनी. हे बघा हे नवीन आहे, हे वाढीस लागला आहे. पण आता आपल्या हरभऱ्याची वाढ वाढतो, पण थोडंसं धीम्या गतीने वाढेल, कारण की वातावरण बघा पोषक वातावरण आहे, गरमाहट आहे, याला थंडी पाहिजे आणि ढगाळ वातावरण आहे. अळी येण्याची शक्यता दाट दिसत आहे मला. तर तुमच्या परिसरात वातावरण कसं आहे मित्रांनो नक्की कमेंट करून सांगा. काल संध्याकाळी ही गरमी झाली, आजही शेतात गरमी होत आहे. तर आता आपलं पाणी तर नाही आला पाहिजे, पण काही सांगता नाही येत, आपल्या हाती तर काही आहे नाही. तर आपलं नेक्स्ट नियोजन आता डवरणीचं आहे, जास्त वाढत आहे. हे बघा तिखी तिखी आहे आपल्या हरभऱ्यामध्ये, म्हणजे असे ठिगळे ठिगळे आहे, जास्त तणकट आहे नाही म्हणत आहेत. मला कमेंट केलेली आहे की आपल्या शेतामध्ये जास्त तणकट नाही आहे म्हणून, पण ठीक आहे, ठीक आहे शेतकरी मित्रांनो, तणकट असं नाही म्हणता येणार नाही. बघा तर हरभरा ही चांगल्या प्रकारे वाढलेला आहे, तर या पोझिशनमध्ये आपण डावरणी करू शकतो. बघा हा आपला रस्ता आहे, हरभरा वाढल्यानंतर शेतामध्ये यायला जाणं करण्यासाठी. तर या वातावरणाचा असा फरक पडत आहे शेतकरी मित्रांनो आपल्या हरभरा पिकावर. तर पहा या हप्त्यात नक्की अळी येण्याची शक्यता आहे, कारण की वातावरणात पोषक वातावरण नाही आहे. तर ह्या व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा शेतकरी मित्रांनो, तुम्ही कमेंट नक्की करा. आणि आता नेक्स्ट व्हिडिओमध्ये भेटूया शेतकरी मित्रांनो, धन्यवाद.